किसान मित्र नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये आज महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. अकोला, अमरावती, नागपूर, लातूर या सर्व महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे हरभरा बाजारभाव आपण बघून घेणार आहोत. सुरुवातीला महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे मार्केट आहे जळगाव या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे नऊ हजार ते नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे अमळनेर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, तसेच सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणच्या आजचे महत्त्वाचे हरभरा बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर तुम्ही नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. अमरावती या ठिकाणी आज एकूण पस्तीसशे क्विंटल आवक आली आहे. पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये पंचावन्न ते सत्तावन्न रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे नागपूर, सतराशे तीन क्विंटल आवक आली आहे. चोपन्न डबल झिरो ते सहा हजार रुपये म्हणजे पाच हजार चारशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. नागपूरमध्ये सरासरी दर चोपन्न ते साठ रुपये असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये अमरावती असेल, नागपूर असेल यांचा समावेश होत असतो. यानंतर पुढील मार्केट जे आहे वाशिम. वाशिममध्ये सातशे क्विंटल आवक आली आहे. पाच हजार सहाशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वाशिम शहरामध्ये आज बघायला मिळतो. सरासरी दर वाशिममध्ये छप्पन ते एकोणसाठ रुपये आहे. महाराष्ट्रात एकूण बाजारपेठेमध्ये आज सरासरी दर छप्पन ते साठ रुपये वाशिम या शहरामध्ये आहे. अमळनेर तेवीसशे क्विंटल आवक आली आहे. सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेर हरभरा मार्केटमध्ये आहे. पासष्ट रुपये ते बहात्तर रुपये प्रति क्विंटल अमळनेरमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये चांगला बाजारभाव हरभऱ्याला मिळत आहे. इथं हरभरा लाल असेल, काबुली असेल आणि गावठी हरभरासुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असतो. त्यानंतर जळगाव एकशे वीस क्विंटल आवक आली आहे. सात हजार पाचशे ते नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव जळगाव या ठिकाणी आहे. जळगावमध्ये काबुली चणाला हा नऊ हजार शंभर रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर लातूर सात हजार पाचशे क्विंटल आवक आली आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न हशे डब ते त्रेसष्टशे सरासरी बाजारभाव अठ्ठावन्न ते त्रेसष्ट रुपये लातूर या ठिकाणी गरडा जातीच्या हरभऱ्याला आहे. त्यानंतर मुंबई, मुंबईमध्ये आठशे क्विंटल आवक आली आहे. सात हजार आठशे ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला तीन प्रमुख जाती आहे, गावठी हरभरा, गरडा किंवा चाफा हरभरा आणि काबुली हरभरा. गावठी हरभरा आहे साठ ते सत्तर रुपयापर्यंत आहे. काबुली चणा ऐंशी ते नव्वद रुपये आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या परिसरात आजच्या मितीला हरभऱ्याला काय बाजारभाव आहे तसेच सोयाबीन, तूर, मका यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. अशाच पद्धतीने आम्हाला लाईक, कमेंट करून धन्यवाद मित्रांनो.